प्रेक्षक हो, नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. उद्या भारत स्वातंत्र्य दिवस आपण उद्या करणार आहोत. म्हणजे भारत स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष झालेले आहेत आणि आता उद्या 78वा स्वातंत्र्य दिवस आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यात एका डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव कोरडेवाडी, या गावामध्ये आपण या ठिकाणी सध्या आलेलो आहोत. तुम्ही विचार करा असाल की नेमकं काय विषय, तर विषय असा आहे, शेतकऱ्यांसाठी बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. त्या ऊसतोड मजुरांसाठी एकीकडे एक त्या शेतकऱ्याचीच मुलगी नांदेड जिल्ह्यातली फक्त या गावकऱ्यांसाठी, या गावकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आज 8 दिवस झाले आमरण उपोषण करते. त्या ताईसोबत आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेची महिला प्रदेशाध्यक्ष rajashree_Rathore.
आज 8 दिवस होतोय आम्हाला असं समजतंय की तुमचं आमरण उपोषण चालू आहे. काय कारण आणि काय तुमच्या प्रमुख मागण्या?
कोरडेवाडी या गावाची गेली 30 वर्षापासून साठवण तलावाची मागणी आहे, पण अद्याप या मागणीकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. आम्ही ज्या दिवशीपासून उपोषणाला बसलो त्या दिवशीपासून जलसंपदा विभागाचं म्हणणं होतं की हे पहिले जलसंधारणांचं म्हणणं झालं की हे खातं पहिले जलसंपदाकडे होतं. एक 10 ते 15 दिवस झाले हे खातं आमच्याकडे वर्ग केलं गेले. मग अशी उडवा उडवीची उत्तरं देत काल त्यांनी फक्त एक प्रस्ताव तयार केला. त्यांच्या प्राथमिक पातळीवरती त्यांनी फक्त एक प्रस्ताव प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तयार केला, पण अद्याप इथं कुठलेही सध्याचे आमदार, खासदार अद्यापपर्यंत भेट द्यायला सुद्धा आलेले नाही.
तुम्ही आमदारांचा प्रश्न काढलाय. विद्यमान आमदार किंवा मग कुठलेही नेते मंडळी जे की ऊसतोड मजुरांच्या जीवावर राजकारण करतायत, शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करतायत, ते कुठलाही आमदार, कुठलाही जिल्हा परिषदेचा सदस्य, आजी माजी सदस्य यांनी या ठिकाणी आलेला नव्हता असं आपल्याला त्यांच्याकडून कळतंय. ताई, इथं सरकारी काही कर्मचारी आले होते का?
प्रशासकीय फक्त जलसंधारण विभागाचे तसेच तहसीलदार यांनी भेट दिलेली आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही पाठपुरावा करतोय, आम्ही आमच्या पद्धतीनं कार्य करतोय. पण माझा प्रश्न आहे की या सर्व गेंड्याच्या कातड्याच्या राजकीय नेत्यांना की 20 वर्षापासून तुम्ही काय झोपा काढत होतात का? ज्या दिवशी आम्ही आमरण उपोषणासारखी शेवटची स्टेप उचलली त्या दिवशी तुम्ही आता म्हणतात की आम्ही कामाला लागलो. मग या अगोदर तुम्हाला तुमच्या खुर्चीची जाण नव्हती का? मग आमदारांचं पण काम आहे की ज्यांनी तुम्हाला लोकप्रतिनिधींना निवडून दिले त्या लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी तुम्ही गावापर्यंत पोहोचत नाहीत. विशेषतः या गावाने लोकसभेसारख्या मोठ्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकलेला होता.
येस, ताईंचा प्रश्न या ठिकाणी, ते ताईंचं म्हणणं बरोबर आहे. हेच ते गाव आहे कोरडेवाडी, तालुका केज आणि जिल्हा बीड. ज्या दिवशी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक असं गाव होतं की त्या दिवशी त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. हेच ते गाव आहे कोरडेवाडी. मतदानावर बहिष्कार टाकून देखील हा दिवस अमरण उपोषण, ते बी एका या देशाच्या युवा पिढीवर अमरण उपोषण, ते पण 8 दिवस, तरीही कुठल्याही सरकार याकडे गांभीर्यानं पाहत नाही किंवा मग गांभीर्याची दखल या ठिकाणी त्यांच्या प्रश्नांची घेत नाही किंवा मग जे माझा ऊसतोड मजुरांचा जिल्हा किंवा ऊसतोड मजूर माझे किंवा मग त्या ऊसतोड मजुरांच्या जीवावर राजकारण करणारे जे राज्यकर्ते आहेत ते देखील या गोष्टीकडे पाहत नाहीत. ही देखील खेदजनक बाब म्हणावी लागेल. ताई साहेब, गावकऱ्यांचा कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतो आणि तुम्ही विशेष म्हणजे नांदेडवरून इथं येऊनच उपोषण करण्यामागचं काय कारण?
कारण की नांदेडवरून इथं येऊन उपोषण करण्यामागचं कारण एकच आहे की आमच्या संघटनेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य आम्ही करतो. कारण जर का आज जर प्रशासकीय अधिकारी असतील किंवा राजकीय नेत्यांनी जर का प्रश्न सोडवले असते तर मला वाटत नाही की मला नांदेडवरून येऊन इथं उपोषण करावं लागलं असतं म्हणून.
प्रेक्षक हो, एक नांदेडची मुलगी संघटनेच्या माध्यमातून इथं डोंगराच्या कुशीत वसलेल्या या कोरडेवाडी गावकऱ्यांसाठी इथं आलेली आहे. आजी आपल्यासोबत आहेत. आजी, काय नाव आहे?
सुधामती.
बरं. नांदेडची मुलगी आहे, आपल्या गावासाठी या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे, नेमकं काय वाटतं बरं?
आम्हाला वाटतं तळं व्हावा.
बरं.
तळं व्हावा.
तळं व्हावं वाटतं.
आणि लहान मुलं बाळ जात्या देशाला, मग मागल्याची काय व्यवस्था, पाण्याची व्यवस्था नाही ना बरोबर.
अच्छा.
मग पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं आम्ही हे ताईला बसलो तिथे.
बरं.
हो.
ताई नांदेडवरून या ठिकाणी उपोषण करतायत, नेमकं आपुलकीचं काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं तळच व्हावा.
तुमच्यासाठी बसलेत ताई?
हो.
अच्छा.
तळच व्हावं वाटतं आम्हाला.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत. प्रत्येक मी महिलांना थोडक्यात एक एक प्रश्न विचारणार आहे. आजी, ऊसतोड मजूर, तुम्ही ऊस तोडलाय का? ऊस 15 वर्ष ऊस तोडलाय.
हो, 15 वर्ष. हो.
बरं, आज तुमच्या गावाला तलाव होण्यासाठी हे आमरण उपोषण नांदेडची एक ताई येऊन बसली आहे, कसं बघता बरं त्यांच्याकडं?
होय होय. त्यांच्याकडे कसं बघता, आमचं हर्द भरून येतं बाबा, का म्हण येतं.
बरं.
हा, आमचं लेकरू इथं बसले हाय का पाणी.
आज 8 दिवस झालं, त्यांची तब्येत देखील थोडी खालावलेली आहे.
होय, हाय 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 की माय का म्हण मग देवा की तळ सरकारनं आम्हाला.
बरं. मतदानावर देखील तुम्ही काही दिवस त्या दिवशी लोकसभेला जे मतदान होतं तुम्ही बहिष्कार देखील टाकला होता.
बहिष्कार टाकला गेलं.
बरं, इथं कोणी येत नाही का नेते म्हणून स्वतःला जे घेत आहेत?
काय माहिती माहितीच का कशी मग आता काय ठेवू हो बाय माणसाला.
कोणी येत नाही? बरं, काय माहिती नाही. फक्त तळं व्हावं ही मागणी. हा? प्रेक्षक हो, खूप महत्त्वाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी मांडला आहे की आमच्या हक्काचं पाणी आम्हाला व्हायला पाहिजे. बीड जिल्हा हा सतत दुष्काळी भाग आहे, मराठवाडा हा सतत दुष्काळी भाग आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगल असणारा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आणि त्या ठिकाणी त्यांना तलावाची मागणी केलेली आहे. आणि एक मुलगी जी की नांदेडवरून या डोंगराच्या कुशीत फक्त एक सामाजिक उपक्रम राबवत एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या गावकऱ्यांसाठी, या गावकऱ्यांच्या तलावाच्या महत्त्वाच्या प्रश्नासाठी आमरण उपोषण करते, त्याला 8 दिवस होत आहे.
सरकार कधी गांभीर्य घेणार आहे हे आपण आता विशेष आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वेळोवेळी असे अपडेट घेत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, बीड.